सीआयडीचा बीडच्या पोलिसांना मोठा दणका. नमस्कार, मी अक्षरा, लोकाशा टीव्हीमध्ये आपले स्वागत आहे. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्याकांडाचा तपास आता सीआयडी करत असून काल सीआयडीचे अप्पर पोलीस महासंचालक प्रशांत बोरुडे यांचे एक पथक दिवसभर केजमध्ये तळ ठोकून होते. त्यांनी अनेकांची चौकशी केली आणि या प्रकरणाची सखोल माहितीही घेतली. त्यानंतर आता एक मोठी बातमी समोर येत आहे. केज पोलीस स्टेशनमध्ये घटनेच्या वेळी कार्यरत असलेले आणि सध्या याच प्रकरणात हलगर्जीपणा केल्यामुळे निलंबित असलेले पोलीस उपनिरीक्षक राजेश पाटील यांना सह आरोपी करण्यात येणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. सीआयडीच्या रडारवर केज पोलीस असल्याने बीड पोलिसांना हा मोठा धक्का मानला जात आहे. या संदर्भात सीआयडीकडून अधिकृत माहिती देण्यात आली नसली तरी काही तासातच राजेश पाटील यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांना तपासासाठी ताब्यात घेण्यात येण्याची शक्यता आहे. निलंबित पोलीस उपनिरीक्षक राजेश पाटील यांचे या प्रकरणातील आरोपींशी लागेबांधे असल्याची चर्चा सुरुवातीपासूनच होत होती. घटनेच्या दिवशी आरोपी विष्णू चाटे आणि इतर काही जण पाटील यांच्यासोबत केजमध्ये फिरत असल्याचेही प्रत्यक्षदर्शींनी सांगितले होते. पाटील हे आरोपीसोबत हॉटेलमध्ये चहा पित असतानाचा एक व्हिडिओही व्हायरल झाला होता. त्यामुळे आता राजेश पाटील सीआयडीच्या रडारवर आले आहेत. त्यांचा या प्रकरणाशी संबंध काय आहे? त्यांचे आणि आरोपींचे संबंध नेमके कसे होते? या हत्याकांडाविषयी त्यांना आधीच माहिती होती का? जाणून बुजून त्यांनी या प्रकरणात हलगर्जीपणा केला का? असे अनेक प्रश्न आता सीआयडी समोर आहेत. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत रहा लोकाशा टीव्ही आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.